नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती कोपरगाव येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली पाच हजार चारशे क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला चौदाशे, जास्तीत जास्त भाव मिळाला दोन हजार, सर्वसाधारण भाव मिळाला सतराशे एकवीस रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली दोन हजार दोनशे क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला नऊशे, जास्तीत जास्त भाव मिळाला अठराशे साठ, सर्वसाधारण भाव मिळाला सतराशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याच्या वकाली पाच हजार दोनशे क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त भाव मिळाला दोन हजार, सर्वसाधारण भाव मिळाला एकोणावीसशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती चांदवड येथे लाल कांद्याच्या वकाली सहा हजार दोनशे ब्याऐंशी क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला अकराशे पस्तीस, जास्तीत जास्त भाव मिळाला एकवीसशे छत्तीस, सर्वसाधारण भाव मिळाला अठराशे पन्नास. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे लाल कांद्याच्या वकाली दोन हजार चारशे ऐंशी क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एकोणावीसशे एक्कावन्न, सर्वसाधारण भाव मिळाला अठराशे रुपये. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याच्या वकाली नऊ हजार पाचशे सहा क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला चारशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एकोणावीसशे नव्याण्णव, सर्वसाधारण भाव मिळाला अठराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती येवला येथे लाल कांद्याच्या वकाली दहा हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एकोणावीसशे अडतीस, सर्वसाधारण भाव मिळाला सतराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याच्या अवकाली चाळीस हजार एकशे सत्याहत्तर क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला तेवीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे नऊ हजार पाचशे बहात्तर क्विंटलच्या अवकाली कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त भाव मिळाला दोन हजार, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.